नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता दहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक पाच, नैसर्गिक वनस्पती व प्राणी. ब्राझील देशात विषुववृत्तीय प्रदेशात बहुतांश भागात वर्षभर पाऊस पडतो. विषुववृत्तापासून जसजसे दूर जावे तसतसे वर्षादिनांचा कालावधी आणि पर्जन्यमान कमी होत जातो. ब्राझील देशात ज्या प्रदेशात पाऊस वर्षभर असतो त्या ठिकाणी सदाहरित वने आढळतात. ब्राझील देशात ज्या प्रदेशात पाऊस ठराविक काळात पडतो त्या ठिकाणी वृक्षांची घनता कमी होत जाते. उदाहरणार्थ गवत, खुरटी झुडपे, काटेरी वनस्पती इत्यादी. ब्राझीलमध्ये जगातील सर्वाधिक वनस्पतींच्या प्रजाती आहेत. उदाहरणार्थ पाऊ ब्रासील, रबर, महोगनी, रोजवूड इत्यादी वृक्ष व आमर म्हणजेच ऑर्किड वनस्पतींच्या अनेक प्रजाती आढळतात. ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांमुळे वातावरणात मोठ्या प्रमाणात प्राणवायू उपलब्ध होतो. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होण्यास मदत होते, म्हणून या वर्षावनांना जगाची फुफ्फुसे असे म्हणतात. भारतात सरासरी दोन हजार मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्य, भरपूर सूर्यप्रकाश असलेल्या भागात सदाहरित वने आढळतात. भारतात सदाहरित वनातील वृक्षांची पाने रुंद व हिरवीगार असतात. भारतातील सदाहरित वनातील वृक्षांचे लाकूड कठीण, जड व टिकाऊ असते. उदाहरणार्थ महोगनी, शिसव, रबर इत्यादी. भारतात एक हजार ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात पानझडीची वने आढळतात. कोरड्या ऋतूत बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून या वनस्पतींची पाने गळतात. उदाहरणार्थ साग, बांबू, वड, पिंपळ इत्यादी वनस्पती.
भारतात ज्या भागात दीर्घकाळ कोरडा उन्हाळा व पाचशे मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्य होतो तेथे काटेरी व झुडपी वने आढळतात. उदाहरणार्थ खैर, बाभूळ, खेजडी तसेच कोरफड, गायपात इत्यादी. किनाऱ्यालगत दलदलीच्या प्रदेशात खाड्या व खाचनांचा भाग असतो. तेथे क्षारयुक्त मृदा व दमट हवामान असते. अशा ठिकाणी समुद्रकाठची वने आढळतात. समुद्रकाठच्या वनांना सुंदरीची वने किंवा खारफुटीची वने असे म्हणतात. या वनातील वनस्पतींचे लाकूड तेलकट, हलके आणि टिकाऊ असते. भारतीय हिमालयात उंचीनुसार वनांचे तीन प्रकार पडतात. अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडे असणारी वने, मध्यम उंचीवरील प्रदेशात पाईन, देवदार, फर अशा सूचीपर्णी वृक्षांची वने व पायथ्यालगतची वने. पॅन्टानल या दलदलीच्या प्रदेशात महाकाय ॲनाकोंडा आढळतात. हा प्रदेश ब्राझील देशात येतो. ब्राझीलमध्ये मोठे गिनीपिग, मगरी, सुसरी, माकडे, प्युमा, बिबट्या इत्यादी प्राणी आढळतात. ब्राझील देशात माशांच्या प्रजातीमध्ये समुद्रातील स्वॉर्डफिश तसेच नदीतील पिरान्हा व गुलाबी डॉल्फिन हे मासे येथील वैशिष्ट्य आहे. कोंडोर हा खूप उंचावर उडणारा मोठ्या आकाराचा पक्षी, विविध प्रकारचे पोपट, मकाव, फ्लेमिंगो या पक्ष्यांच्या प्रजाती ब्राझीलमध्ये आढळतात. ब्राझीलमधील वन्यजीवन समृद्ध आहे. वन्य प्राण्यांची बेकायदेशीर तस्करी, स्थलांतरित शेती, निर्वनीकरण, प्रदूषण इत्यादींमुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास अशा अनेक समस्या ब्राझीलसमोर आहेत. वन्य प्राण्यांच्या बाबतीत भारतात प्रचंड विविधता आढळते. भारतातील उष्ण व आर्द्र वनांमध्ये हत्ती आढळतात. आसामच्या दलदलीच्या प्रदेशात एकशिंगी गेंडा आढळतो. वाळवंटी प्रदेशात रानटी गाढवे व उंट आहेत.
हिमालयात बर्फाळ प्रदेशात हिमचित्ते, याक आढळतात. द्वीपकल्पीय प्रदेशात भारतीय गवा, अनेक प्रकारची हरणे, काळवीट, माकड इत्यादी प्राणी आढळतात. वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी असणारा भारत हा जगातील एकमेव देश आहे. भारतात नद्या, खाड्या व किनाऱ्यावरील प्रदेशात कासव, मगर, सुसर इत्यादी प्राणी आढळतात. भारतात वनप्रदेशात मोर, खंड्या, तितर, कबुतरे, विविधरंगी पोपट, पाणथळ जागी बदके, बगळे व गवताळ प्रदेशात माळढोक सारखे पक्षी आढळतात. प्रदूषण, तस्करी, निर्वनीकरण इत्यादी कारणांमुळे वन्य प्राण्यांच्या अनेक प्रजाती नष्ट झाल्या आहेत. उदाहरणार्थ चित्ता. वन्य प्राण्यांचे संरक्षण व वनांचे संवर्धन व्हावे या दृष्टीने भारत सरकारने अनेक ठिकाणी राष्ट्रीय उद्याने, वन्य प्राण्यांची तसेच पक्ष्यांची अभयारण्ये व राखीव वने यांचे जतन केले आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.